आतमध्ये पण आहे.
हो ना, ते निर्णय घेतील ना साहेब, निवडणूक आयोगाचा.
मग अजिबात नाही. आम्ही कुठे घेऊन फिरलो नाही, आम्ही कुठे घेऊन फिरलो नाही.
नाही, बघूया आता कायदेशीर जे काय आहे ते आपलं हे करूयात आपण सर. नाही तर बघूयात ना, ते जर म्हणले नाही
आमच्या टेबलावरती आहे. ज्या अशिक्षित लोक आहेत त्यांना दाखवावं लागेल ना कसं बटन दाबायचं ते.
तेच सांगूयात ना साहेब.
पण तुम्ही त्यांना पहिलं सोडा, मी हजर करीन.
नाही सोडता येत आले की लगेच
नाही सोडणार. मग मी बघा, मी लफडं का तुम्ही त्यांना अटक नका करू, मग नंतर अटक करा. त्यांना सोडा पहिल्या तिघांना ती.
दादा पाठी घे ना.
अरे ते टेबलावरती बसले होते, ते हे घेऊन बसतात ना आपलं डमी.
मी माझ्या याच्यामध्ये येतं ना, अजून काहीच नाही.
मग ऐकून नका करू तुम्ही इकडे. हो आजी आली का बघ. हा लावा पण माझ्या कुठे बोलले बघ, लावा फोन, लावा तुम्ही कुठे लावले मला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.